नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महात्मा ज्योतिबा फुले म्हणजेच महाज्योती अंतर्गत मोफत टॅब योजना आहे, तर याची अंतिम मुदत आजपर्यंत देण्यात आली आहे. 10 तारखेपर्यंत तुम्हाला फॉर्ममध्ये काही जर एडिट असेल, नवीन फॉर्म भरायचा असेल, कागदपत्र अपलोड करायची राहिली असेल तर 10 तारखेपर्यंत म्हणजेच आज सायंकाळपर्यंत तुम्हाला ही अपलोड करता येतील. तर लक्षात घ्या, अद्याप यामध्ये डेट वाढणार आहे की नाही या संदर्भात कोणतीही स्पष्टता नाही आहे. डेट वाढली तर merit list पुढे जाऊ शकते. तर अनेक कॅन्डिडेट विचारत आहेत की टॅब कसा मिळणार, त्यानंतर यापुढची प्रोसेस काय. तर लक्षात घ्या, महाज्योती पोर्टलमार्फत एक स्वतंत्र व्हॉट्सअप ग्रुप तयार केला जातो. त्याची लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवरती देखील येऊ शकते किंवा ईमेलच्या माध्यमातून merit list सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला ही प्रोसेस आहे. आणि यानंतर पुढची प्रोसेस असणार आहे की जेई आणि नीट यामध्ये mahajyoti tab करता जे प्रशिक्षण आहे, तर या प्रशिक्षणाअंतर्गत जेई आणि नीट याकरता तुम्हाला कोणतं प्रशिक्षण हवं आहे, म्हणजे जेई, नीट आणि MHT CET, तर यापैकी ऑप्शन तुम्हाला उपलब्ध करून दिला जाईल. तर लक्षात घ्या, आता मुदत 10 तारखेपर्यंत आहे. जर 10 तारखेच्या नंतर मुदत वाढली नाही तर ऑप्शन लवकरात लवकर उपलब्ध करून दिला जाईल जेई, नीट आणि MHT CET. आणि त्यानंतर टॅब वितरणाकरता merit list प्रसिद्ध होतील. जर मुदत वाढते तर या संपूर्ण प्रोसेस करता पुन्हा उशीर होणार आहे. तर अशा प्रकारे महाज्योती संदर्भात ज्यांचे अर्ज सबमिट करायचे राहिले असतील लवकरात लवकर सबमिट करून घ्यायचे आहेत. आणि या संदर्भात जर काही माहिती असेल तर तुम्ही अधिकृत पोर्टल आहे येथे देखील चेक करू शकता आणि सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती देखील दिली जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.